नमस्कार, मी जयश्री, जयश्रीज पारंपरिक रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण ज्वारीच्या पिठाचे थालीपिठ बनवणार आहोत. अगदी सकाळच्या गडबडीमध्ये तुम्ही हे टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी थालीपिठ बनवू शकता. हे थालीपिठ अतिशय खमंग आणि खुसखुशीत होतात. तर माझं तुमच्याकडे एक निवेदन आहे, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. लगेच आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मिक्सर जार घेतला आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत कट करून. त्यामध्ये दहा बारा आपल्याला लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. एक चमचा जिरं घालायचं आहे आणि छान हे मिक्सरमध्ये आपण फिरवून घेणार आहोत. इथे मी एक बाउल घेतला आहे आणि कोथिंबीर एक जोड पिंडी घेतली आहे आणि ती स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून त्यातलं पाणी निथळून आणि मग ती मी चिरून घेतली आहे. एक वाटी बारीक चिरलेले कांदे घेतले आहेत मी एक वाटी. अर्धी वाटी बारीक चिरलेले शिमला मिर्च, पाऊण वाटी बारीक चिरलेले टोमॅटो. आपण जे मिरचीचं वाटण केलं होतं ते यामध्ये घालूया. दोन चमचे यामध्ये आपण बेसन पीठ घालूया, म्हणजे आपल्या थालीपीठाला बाइंडिंग छान येईल. एक चमचा आपण धनेपूड घालूया, म्हणजे थालीपीठ आपलं खूप खमंग होईल. इथे मी तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. मी ते फक्त अर्धा चमचा लाल तिखट घातला आहे. पाऊण चमचा हळद घालायची आहे. चवीनुसार मीठ घालूया. दोन चमचे तीळ यामध्ये घालूया. तिळामुळे थालीपीठ खूप छान आणि खुसखुशीत होतात. पाऊण चमचा हिंग वापरूया आणि हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. ह्यातले मसाले जे आपण घातले आहेत ते या भाज्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. असं दाबून दाबून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर या भाज्यामध्ये पाण्याचा अंश असतो.
त्यामुळे आपल्याला पाणी न घालताच आधी पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी पीठ यामध्ये ॲड करणार आहे. तुम्ही लागेल तसं थोडं थोडं यामध्ये पीठ घाला आणि हे पीठ आपल्याला छान असं या भाज्यामध्ये मळून घ्यायचं आहे. आधी आपल्याला पाणी यामध्ये नाही वापरायचं. या भाज्यामध्ये ह्या मिश्रणमध्येच आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्या ॲड करू शकता. गाजर, कोबी, मेथी, तुम्हाला जे भाज्या आवडतील त्यामध्ये तुम्ही घालू शकता. आता आपण छान असं मळून घेतलं आहे. तर पीठ इथे मला थोडंसं कोरडं वाटतंय, तर मी थोडं थोडं पाणी शिंपडून हे छान असं मळून घेणार आहे. तर आपण हे छान असं दाबून दाबून पीठ मळून घेऊया. जास्त सैलसर नाही आणि जास्त घट्ट पण नाही आपल्याला पीठ हे मळायचं. हे असं मी पीठ छान असं मळून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे मी एक बाउलमध्ये पाणी घेतलं आहे आणि कापड एक ओलं करून घेतलं आहे आणि त्यातलं आपल्याला पाणी निथळून घ्यायचं आहे आणि पळपुट्यावर ते कापड आपल्याला आथरून घ्यायचं आहे आणि पिठातला एक गोळा घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे ज्या आकाराचे थालीपीठ बनवणार आहेत तसं तुम्ही ते गोळे घेऊ शकता. आणि थोडंसं पाणी खाली आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यावरती हा गोळा ठेवून थोडंसं पाणी हाताला लावून ते छान आपल्याला असं बोटाच्या साहाय्याने दाबून दाबून हे थालीपीठ तयार करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे. तर असं आपण बोटाने हे थालीपीठ छान असं पसरून घेऊया. जर हाताला चिटकत असेल पीठ तर तुम्ही हाताला थोडंसं पाणी लावून हे थालीपीठ थापून घ्या. जास्त जोर लावून नाही थापायचं, हे हळूवार आपल्याला हे छान असं साईडच्या के कडा आपल्याला चिटकून घ्यायचे आहेत. तर असं आपण हे थालीपीठ तयार केलं आहे. आता ह्याच्यावरती आपण तीळ सोडूया थोडी, म्हणजे थालीपीठ दिसायला पण खूप छान दिसतं आणि खायला पण खूप खमंग आणि कुसकुशीत होतात. आणि ते थोडंसं आपल्याला दाबून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला होलं करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपलं थालीपीठ हे छान कुसकुशीत भाजलं जाईल आणि दिसायला पण खूप सुंदर दिसेल. तर आपण असं अलगद हे कापड उचलून घ्यायचं आहे.
तर इथे आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे. इथे मी पॅन गरम करून घेतला आहे गॅसवरती आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि तो कापड आपल्याला अलगदपणे त्याच्यावरती टाकून द्यायचा आणि थालीपीठ आपलं छान असं निघून येईल. आणि कापड उचलून घ्यायचं आणि तेल साईडनं असं सोडून घ्यायचा. चारी बाजूने आपल्याला छान ते तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती पण थोडीशी आपल्याला तीळ सोडायची आहे आणि तीळ ती आपण दाबून घेऊया चमच्याने आणि मंद आचेवरतीच आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. तर ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि दोन ते तीन मिनटं आपण ह्याची वाफ काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता खालची बाजू छान अशी खरपूस झाल्यानंतरच आपल्याला ते उलटून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ आपलं छान असं खुसखुशीत होईल. तर असं आपण सर्व थालीपीठ बनवून घेऊया. तर पाणी लावूनच आपल्याला हे थालीपीठ छान असं पसरून घ्यायचं आणि ह्याच्यावरती पण आपण तीळ लावूया. तिळाने थालीपीठ खूप मस्त असे लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. मुलांनासुद्धा ही थालीपीठ आवडेल अशी ही डिश आहे. तर आपण इथे चमच्याने ह्याला होलं काढून घेऊया. चारी बाजूने इथं होलं काढून घ्यायचे आहेत आणि हे पण आपण थालीपीठ तव्यावर कापड उचलून पॅनमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती थोडीशी तीळ टाकून हे छान खरपूस भाजून घेऊया थालीपीठ. तर ही एक पद्धत झाली थालीपीठ बनवायची. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि हे पण दोन मिनटं ठेवून छान असं खरपूस भाजून घेऊया आपण. तर अगदी कमी वेळामध्ये हे बनवून तयार होतं. तर सर्व थालीपीठ मी असे बनवून घेतले आहे. तर तुम्हाला मी दुसरी पद्धत दाखवते. तर इथे मी पॅनवरती थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि एक छोटासा गोळा घेतला आहे आणि त्याच्यावरती ठेवून पाण्याच्या हाताने हे छान असं आपल्याला थालीपीठ पसरून घ्यायचं. इथे मी गॅस अजून सुरू केलेला नाही आहे. तर असं आपण छान हे पसरून घेऊया. तर हे छान आपण असं पसरून घेतलं आहे. आता ह्याच्यावरती आपण होलं करून घेऊया.
आणि ह्याच्यावरती थोडीशी आपण तीळ सोडूया आणि छान ती आपल्याला दाबून घ्यायची आणि चारी बाजूनी तेल लावून घ्यायचं. तर इथे आपल्याला गॅस सुरू करायचा आहे आणि छान पॅन तापल्यावर ह्याच्यावर थालीपीठवर झाकण ठेवून दोन मिनटासाठी ठेवून द्यायचं आणि मग दोन मिनटानंतर ते झाकण काढून घ्यायचं आणि मग खालची बाजू खरपूस भाजल्यानंतर मग थालीपीठ छान आपल्याला ते उलटून घ्यायचं आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुमचे अनुभव माझ्यापर्यंत शेअर करा आणि तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवारास जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूया मस्त अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.